पत्रकार नितीन मोरे बोलतो सर.
मुद्दा बोलतो. हा सर, सर बोला.
नमस्ते. gadhinglaj तालुक्यात बडेचीवाडीच्या तिथे चिंद्री तलावाच्या इथे गव्यांचा कळप आला असं समजलं आपल्याला. त्या संदर्भात विचारासाठी आपल्याला फोन केला.
आज सकाळी 8:30च्या दरम्यान भैरीवाडीहून आम्हाला एक कॉल आला शेतकऱ्याचा की शेतामध्ये असे असे गवे आलेले आहेत.
हम्म. हम्म.
मग त्याच्यानंतर इमिजिएट आमच्या इथले जवळचे स्थानिक स्टाफ आहे अनिल दळवी आणि तुकाराम जाधव हे घटनास्थळी गेले.
हम्म. बर.
तर घटनास्थळी गेल्यानंतर साधारणतः एक 7 ते 8 असा गव्यांचा कळप होता.
हम्म. हम्म.
तो भैरीवाडीवरून पुढे धरण मार्गे ते ह्याचं खोर एक आहे, चौगुल यांचं खोर आहे असं काहीतरी नाव आहे ते स्थानिक.
बड्याची खोरं. बर बर. हा.
तिथं ते एका उसाच्या शेतामध्ये गेले ते.
हा.
तर मध्ये एक धरण आहे, धरणाच्या मार्गे गेले आणि बऱ्यापैकी कुणाचे जे नुकसान झाले त्यांना आम्ही आवाहन केलंय, कुणाचे नुकसान झाले त्यांनी प्रकरण टाकून द्या, त्यांच्या नुकसानाची भरपाई आम्ही इमिजिएट देणार आहे.
हा. बरं. सकाळी किती दरम्यान आलेली ते?
असं तरी साधारण एक 10-10:15च्या दरम्यान सकाळी 8:30ला कॉल आला होता आणि 10-10:15 आमच्या लोकांना प्रत्यक्ष दिसले, त्याचा त्यांनी फोटो पण घेतलेले आहेत, गवे दिसलेले.
हम्म. साहेब 13 गवे आहेत ना?
त्याच्यानंतर गवे त्यांचं साधारण मी फोटो बघितलं 7 ते 8, कदाचित जास्त पण असतील, पुढे पाठीमागे होतात ते.
बर बर.
एक्झॅक्ट आपण काय आकडेवारी सांगू शकत नाही, पण एक 7-8 गव्यांचा तरी 100% असा कळप होता तो.
साहेब आपल्याला काय अंदाज आहे का मग ते कुठून आलेत? ajara तालुक्यातून किंवा संकेश्वर किंवा कर्नाटकमधून वगैरे?
कर्नाटकातून नाही, ajara तालुक्यातून.
हा, ajara तालुक्यातून.
हो हो हो, कर्नाटकातून शक्यतो नाही. सध्या कसं आमच्या लोकांना बाकीच्या सूचना दिलेल्या आहेत की एकट्याने वगैरे जाऊ नका आणि शक्यतो पाण्याचा वगैरे तिथं थोडंसं धरण असल्यामुळे लोक गवे येतात आणि आपण जी काही नुकसान भरपाई आहे ती शेतकऱ्यांना आपण इमिजिएट देणार आहोत त्यांच्या अर्जावर.
हम्म. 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 साहेब आत्ता काय परिस्थिती आहे?
त्यांना आम्ही
आत्ता कुठे आहेत ते? कळप कुठे आहे आता?
नाही, आता सध्या तो जंगलामध्येच गेलाय पुढे. चौगुलेचे खोरे म्हणून आहे, त्या खोऱ्यामध्ये गेलेला आहे पुढे.
हम्म.
पुढेपर्यंत जाऊन आले आमची लोक आणि बऱ्यापैकी त्यांनी जंगलामध्ये त्यांना गेले ते, तर पाठीमागे फिरलेले.
बर बर. साहेब सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून नागरिकांना काय आवाहन करताय वन विभागामार्फत?
शक्यतो नागरिकांनी कसं की रात्री एकटं दुकटं बाहेर पडू नये, समूहानेच बाहेर पडावं आणि थोडंसं आपल्याकडे काय बॅटरी वगैरे असेल किंवा एखादी शिट्टी असेल.
हम्म. हम्म. हम्म.
आणि गवा शक्यतो कसं आहे, गवा डायरेक्टली काय माणसावर हल्ला करणारा नाही, त्याच्यासोबत एखादा लहान पिल्लू वगैरे असेल तरच तसं ते ऍक्शन घेते, नाहीतर आवाज जरी आला माणसाची चव लागली की ते इमिजिएट पुढे पळून जाते.
हम्म. बर बर.
जी काय कोणाचे नुकसान वगैरे झाले त्यांनी अर्ज करावे, आपण त्यांचे जे काय नुकसान भरपाई झाले तो 100% आपण देऊया.
हम्म. हम्म. नाही, रात्रीच्या वेळेस काय म्हटला तुम्ही, बाहेर पडू नये?
रात्रीच्या वेळेत कसं एकट्या दुकट्यानं बाहेर पडू नये, साधारण 2-4 लोकांचा समूह असावा आणि एखादी शिट्टी वगैरे किंवा एखादा आवाज करणार असेल तरी पण बेटर आहे त्यासाठी.
हं. बर, आणखी?
किंवा उजेरीचा वगैरे उजेड असेल तर ते शक्यतो उजेडामध्ये येत नाहीत गवे.
म्हणजे एकंदरीत सतर्कतेचा इशारा देताय तुम्ही.
हो हो, 100% सतर्कता बाळगायलाच पाहिजे, स्वतःची काळजी स्वतः घ्यायला पाहिजे. या गोष्टी पाळल्या तर काही दुर्घटना होण्याचा संभव कमी आहे.
हो सर, चालेल चालेल, ओके, धन्यवाद सर.
हो, धन्यवाद सर, धन्यवाद.
हो.